तर बघा काय बातमी आहे. शिक्षक पात्रता परीक्षा ही कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत सर्व प्राथमिक शिक्षकाकरता इयत्ता पहिली ते आठवीची सर्व व्यवस्थापन, सर्व मंडळे, सर्व माध्यमे, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्याबाबत. तर शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय होता. याच्यात काय म्हटलं होतं बघा, राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना गुणात्मक व दर्जेदार शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची असल्याने महाराष्ट्र शासनाने सर्वत्र प्राथमिक व माध्यमिक शाळा उपलब्ध करून दिल्या आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनामार्फत सध्या सुमारे 1 लाख प्राथमिक व माध्यमिक शाळा सुरू असून त्यात सुमारे 1.80 कोटी विद्यार्थी शिक्षण घेत आहे व 1 लाख शाळांपैकी सुमारे 32,573 शाळा खाजगी आहेत. अनुदानित 20,415 किंवा विनाअनुदानित 12,018. केंद्र शासनाने भारतीय राज्यघटनेत 2002 साली दुरुस्ती करून 6 ते 14 वयोगटातील सर्व बालकांना मोफत सक्तीचे प्राथमिक शिक्षण पहिली ते आठवी व त्याचा मूलभूत अधिकार केला आहे. त्या अनुषंगाने केंद्र शासनाने बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 पारित केला असून त्याची अंमलबजावणी दिनांक 1 एप्रिल 2010पासून राज्यात सुरू झाले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 12 एप्रिल 2012 रोजी हा कायदा वैध ठरवला आहे. या अधिनियमातील तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी राज्याने महाराष्ट्र बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 नियम अधिसूचित केले आहे. अधिनियम 2009च्या कलम 3नुसार केंद्र शासनाने दिनांक 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्याकरता राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCTE यांनी शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCTE यांनी दिनांक 23 ऑगस्ट 2010 व दिनांक 29 जुलै 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट TET अनिवार्य केली आहे. बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील तरतूद लक्षात घेता राज्य शासनाने शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2013 व शुद्धीपत्रक 6 मार्च 2013 द्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी शिक्षकांची किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केली आहे. तसेच शिक्षक पात्रता परीक्षा TET teacher eligibility test अनिवार्य केली आहे. कायद्याच्या वरील तरतुदीच्या अनुषंगाने केंद्र शासन तसेच इतर काही राज्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा घेण्याची सुरुवात केली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा आयोजित करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या सर्व बाबीचा विचार करून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार इथून पुढे सर्व प्राथमिक शिक्षकाकरता, बघा आता इथं सर्व सगळं समजते की आता काय म्हटलेलं आहे की बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार इथून पुढे म्हणजे 2009च्या पुढे प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट अनिवार्य करण्यात आली आहे.
ही बाब प्राथमिक शिक्षण पहिली ते आठवी देणाऱ्या सर्व शाळांमध्ये सर्व व्यवस्थापन, सर्व माध्यम, सर्व परीक्षा मंडळी, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित सर्व शिक्षकांना लागू राहील. शिक्षक पात्रता परीक्षा दरवर्षी आवश्यकतेप्रमाणे किमान एकदा शासनामार्फत घेण्यात येईल. शिक्षक पात्रता परीक्षा मध्ये कनिष्ठ प्राथमिक पहिली ते पाचवी, वरिष्ठ प्राथमिक 6 ते 8 या दोन गटातील शिक्षकासाठी प्रत्येकी स्वतंत्र प्रश्नपत्रक राहील. दोन्ही गटासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका सोडवणे आवश्यक राहील. आणि 60% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, जात जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग आणि अपंग उमेदवारांना 55% असे गुण मिळाले तर त्यांना उत्तीर्ण समजण्यात येईल आणि वरील सर्व उमेदवारांना शासनातर्फे शिक्षक पात्रता परीक्षेचं प्रमाणपत्र देण्यात येईल. बालकाच्या मोफत सक्तीचे शिक्षण अधिकार अधिनियम 2009 प्रमाणे शिक्षकासाठी किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेबरोबर शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य केलेली आहे. तर बघा, आता या शासन निर्णयानुसार आपल्याला समजते की याच्यात काय म्हटलेलं आहे. हा शासन निर्णय कधी झाला बघा, सर्वप्रथम आपण पाहू. तर हा शासन निर्णय झालेला आहे 23 ऑगस्ट 2013 या दिवशी आणि त्यात म्हटलेलं आहे की बालकाचा जो मोफत सक्तीचे शिक्षणाचा हक्क नियम 2011 नियम अधिसूचित केलेला आहे आणि तो कायदा जो झाला आहे तो 2009 साली पारित झालेला आहे. तर त्याच्यात काय म्हटलेलं आहे की बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार इथून पुढे सर्व प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे 2009च्या पुढे 2009च्या पुढचे जे शिक्षक लागलेले आहेत त्या सर्व शिक्षकांना आता TET अनिवार्य केलेली आहे या शासन निर्णयाने. म्हणजे 2009च्या आधीचे जे शिक्षक लागलेले आहेत त्या शिक्षकाकरता TET अनिवार्य नाही आहे हे यावरून आपल्याला समजते. तर या शासन निर्णयावर विश्वास ठेवला तर कुठे घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण 2009च्या आधी जे लागलेले शिक्षक आहेत त्यांना TETची गरज नाही आहे असं याच्यात म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.